कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
रत्नागिरी जिल्ह्यातील संगमेश्वर तालुक्यातील वाडा वैसराड या गावात नांगरणीची अनोखी स्पर्धा पार पडली. या स्पर्धेमध्ये बैलजोड्यांना चिखलातून धावण्यात येतं. शेतामध्ये ठराविक अंतर ठेवलं जातं आणि त्या अंतरावर बैलजोड्या पळवतात. भल्या मोठ्या शेतात ही स्पर्धा रंगली. स्पर्धेमध्ये सहभागी झालेल्या बैलजोड्या अवघ्या दहा ते बारा सेकंदात संपूर्ण अंतर पार करत होत्या. या वेगवान आणि थरारक स्पर्धेला पाहण्यासाठी परिसरातून हजारो प्रेक्षक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यंदा शंभरहून अधिक बैलजोड्यांनी या भात लावणी नांगरणी स्पर्धेत सहभाग घेतला. स्पर्धेसाठी सुमारे पाचशे मीटर लांब शेत आखून दिलं जातं. शेताच्या तीनही बाजूंना मजबूत रेलिंग लावली जाते. प्रत्येक बैलजोडीला रेलिंगला वळसा मारत कमीत कमी वेळेत दिलेलं अंतर पार करावं लागतं. जे बैल आणि ज्यांच्या मालकांनी सर्वात कमी वेळेत हे अंतर पार केलं त्यांना नांगरी विजेता घोषित केला जातो. या स्पर्धेचा थरार ड्रोन कॅमेऱ्याच्या माध्यमातून टिपण्यात आला. माझं कोकणच्या प्रेक्षकांसाठी हा एक खास आणि रोमांचक व्हिडिओ अनुभव ठरला आहे. ही स्पर्धा केवळ शेतकरी परंपरेचा भाग नाही, तर कोकणातील लोकांच्या निसर्गाशी आणि बैलांशी असलेल्या नात्याचं एक सुंदर उदाहरण आहे.
आज मी नांगरणी स्पर्धेच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं आलो होतो. kokan कशा पद्धतीनं स्वतःची पारंपरिकता जपते हे पुन्हा एकदा या स्पर्धेतनं निष्पन्न झालंय आणि त्याच्यामधला पुढचा एक अतिशय महत्त्वाचा सामाजिक मुद्दा आहे तो देखील मी आपल्याला सांगतो की आता ही नांगरणी स्पर्धा झाल्यानंतर त्याच्यामध्ये जी लावणी लावली जाईल आणि त्याच्यातनं जे काही धान्य मिळेल ते देखील सामाजिक कार्यासाठी उपलब्ध करून देण्याचं संयोजकांनी ठरवलंय. मला असं वाटतं की असा आगळा वेगळा स्पर्धेचा कार्यक्रम कुठेही होत नाही जो कोकणामध्ये होतो.